इयत्ता सातवी, विषय विज्ञान, घटक पंधरावा, पदार्थ आपल्या वापरातील, भाग दोन. पहिल्या भागामध्ये आपण मानवनिर्मित नैसर्गिक पदार्थ म्हणजे काय, त्याचबरोबर आपण दात स्वच्छ करण्यासाठी पूर्वी कोणते पदार्थ वापरत असत आणि आता आपण कोणत्या पदार्थांचा वापर केला जातो, तर जे टूथपेस्टमधले घटक कोणते आहेत, त्यानंतर पूर्वीच्या काळी टूथपेस्ट करताना कोणत्या पदार्थांचा वापर केला जात असे, त्याचबरोबर अपमार्जक म्हणजे काय आणि अपमार्जकाचे नैसर्गिक आणि मानवनिर्मित अपमार्जक याबद्दलची माहिती आपण घेतली होती. त्याचबरोबर पृष्ठ सक्रियता म्हणजे काय याविषयीची माहिती आपण पाहिली होती. नैसर्गिक अपमार्जक कोणते आहेत, मानवनिर्मित अपमार्जक कोणते आहेत, त्यानंतर साबणांचे प्रकार, संश्लिष्ट अपमार्जक कशा प्रकारे हो असतात याबद्दलची माहिती घेतली. आता भाग दोन मध्ये आपण पाहूया साबणाची निर्मिती. तुम्ही हा साबण घरी करू शकता. त्यासाठी साहित्य पहा की पंधरा ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड, साठ मिली खोबरेल तेल, पंधरा ग्रॅम मीठ, सुवासिक द्रव्य, काचकांडी, चंचुपात्र, तिवई, लोखंडी जाळी, बर्नर, पाणी, साचा इत्यादी तुम्हाला साहित्य लागणार आहे. आता एका चंचुपात्रात साठ मिली खोबरेल तेल घ्या आणि पंधरा ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड पन्नास मिली पाण्यात विरघळा. आता काचेच्या कांडीने तेल ढवळत असतानाच जे आहे की त्याच्यामध्ये तुम्ही सोडियम हायड्रॉक्साईडचे द्रावण हळूहळू हळू टाका आणि खालून उष्णता मात्र द्यायला विसरू नका. आता हे मिश्रण ढवळत राहत असताना तापवल्यानंतर दहा बारा मिनिटांनी ते उकळायला लागेल. तापवताना जे आहे की असं वरती आपल्याला फेस आलेला दिसतो किंवा उतू जाणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. यासाठी काच कांडीने सतत त्याला ढवळत राहायचे. आता दोनशे मिली पाण्यामध्ये पंधरा ग्रॅम मीठ जे आहे ते विरघळून घ्या. आता दहा बारा मिनिटानंतर हे द्रावण जे आहे त्या चंचुपात्रामध्ये टाकून ढवळत राहा. थोड्या वेळाने त्याच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया झालेली दिसते आणि साबण आता पाण्याच्या वर तरंगताना आपल्याला दिसतो. काही वेळाने तो घट्ट होतो. आता घट्ट झालेला हा साबण जो आहे तो काढून त्यात सुवासिक द्रव्य मिसळायचे, त्यात रंगद्रव्य टाका आणि साच्याच्या साहाय्याने साबणाची वडी करून पहा. वरील कृतीमध्ये स्निग्ध पदार्थ व अल्कलीचा संयोग होऊन तेलाम्लाचे क्षार तयार होतात आणि रासायनिक दृष्टीने साबण म्हणजेच तेलाम्लाचा सोडियम किंवा पोटॅशियमचा क्षार असतो. सांगा पाहू, आपण बांधकामासाठी वापरले जाणारे पदार्थ कोणते कोणते असतात? तर त्यामध्ये आपण खडी, सिमेंट, विटा, वाळू यांचा वापर करत असतो. आता यांचा वापर करून जी बांधलेली घरे असतात ते मजबूत होतात आणि जर आपण गवत किंवा बांबू वगैरे यांचा वापर केलेले करून बांधलेली घरं ही मजबूत नसतात. मग आपण सिमेंट उत्पादन याबाबत माहिती पाहूया. आता सिमेंट हे बांधकामातील महत्त्वाचं साहित्य आहे. त्यापासून आपण कॉन्क्रीट तयार करतो, करून मग पत्रे, विटा, खांब, पाईप बनवतात. सिमेंट ही कोरडी, सूक्ष्म कण असलेली हिरवट रंगाची, राखाडी रंगाची पूड असते. सिमेंट बनवताना सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिना म्हणजे ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड या घटकांपासून सिमेंट जे आहे ते तयार केले जातात. पहा, चित्रामध्ये तुम्हाला हे सिमेंटचे कारखाने दिसत आहे आणि इथे जे आहे की सिमेंट निर्मिती करताना आपल्याला पाहायला मिळते. Portland cement. Portland cement हा बांधकामासाठी वापरला जाणारा प्रमुख प्रकार आहे. यामध्ये साठ टक्के चुना म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड, पंचवीस टक्के सिलिका म्हणजे सिलिकॉन डायऑक्साईड, पाच टक्के ॲल्युमिना आणि उरलेला भाग आयर्न ऑक्साईड व जिप्सम म्हणजे कॅल्शियम सल्फेट या कच्च्या मालापासून पोर्टलंड सिमेंट बनवतात. आता त्याचा पोत जे आहे ते इंग्लंडमधील पोर्टलंड बेटावर आढळण्यात येणाऱ्या दगडासारखा असतो. इथे बघा, हे पोर्टलंड शहर जे आहे ते जे आहे ते आपल्याला दिसते चित्रामध्ये पहा. तर इथे या या बेटावर जो दगड आढळतो त्याच्या रंगाप्रमाणे याचा सिमेंटचा रंग असतो. इथे हे पोर्टलंड सिमेंट आहे बघा, हे दिसतंय. तर म्हणून याला पोर्टलंड सिमेंट असं हे नाव देण्यात आलेलं आहे. कॉन्क्रीट. आता प्राचीन काळी पहा की रोमन लोकांनी जे आहे सिमेंट आणि त्याचबरोबर कॉन्क्रीट पण तयार केलं होतं. आता भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून ते जलीय सिमेंट बनवत. ते सिमेंट अतिशय टिकाऊ होते. तर रोमन साम्राज्य लयाला गेलं आणि सिमेंट निर्मितीची ही कला पण लोक विसरून गेले. परंतु एकोणीसशे छप्पन्न साली ब्रिटिश अभियंते जॉन स्मिटन यांनी जलीय सिमेंट बनवण्याची पद्धत पुन्हा शोधून काढली.
आता कॉन्क्रीटमध्ये जे आहे की सिमेंट, पाणी, वाळू आणि खडी मिसळली जाते. त्यामुळे स्लॅब भक्कम होतात, गळती होत नाही आणि गळती होऊ नये म्हणून परत त्याच्यामध्ये एक विशिष्ट द्रव्य जे आहे ते मिसळली जात असतात. आणि अशा प्रकारे हे जे आहे कॉन्क्रीटचा उपयोग करून पक्के बांधकाम जे आहे ते केले जात असे. आता अलीकडच्या काळामध्ये सुद्धा बघा की आपल्याला रस्तेसुद्धा हे कॉन्क्रीटचे तयार केलेले दिसतात आणि त्याच्यामुळे म्हणजे हे रस्ते जे आहेत ते पक्के होतात. पूर्वी डांबरांचे असायचे, आता अलीकडे आपण सिमेंटचे रस्ते जे आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते येतात, त्यामुळे ते पक्के झालेले दिसतात. आता पाण्याला जो कठीणपणा कशामुळे येत असतो? तर पाण्यामध्ये अनेक क्षार विरघळतात आणि त्याच्यामुळे ह्याला कठीणपणा येत असतो. त्याची माहिती तुम्ही अधिक मिळवा.